हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ताकाची कढीची रेसिपी दाखवते. हे फ्रेश ताक आहे आणि अतिशय आंबट असं ताक घ्यायचं नाही, एकदम फ्रेश ताक घ्यायचं, तेव्हा त्या कढीला चव चांगली येते. तर आता आपण ही रेसिपी कशी करायची ती बघूया. तर हे ताक घेतलेलं आहे, साधारण हे एक लिटर आहे. तर कढी बनवायला लागणारं साहित्य, लाल मिरच्या चार पाच घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली अर्धी वाटी, आलं जवळजवळ दीड इंच घेतलेलं आहे मी, नंतर हे जिरं आहे एक चमचा आणि डाळीचं पीठ, हे बघा असं सगळं साहित्य लागणार आहे. तर आपण हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते पहिल्यांदा त्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं आणि त्याची पेस्ट करायची, अशी कालवून घ्यायचं आहे आपल्याला पाण्यामध्ये, गुठळ्या होऊन नाही द्यायच्या आहेत. गार पाणी घालायचं साधं आपलं नेहमीचं, चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, गुठळ्या होऊन द्यायच्या नाही. तुम्ही हाताने केलं तरी चालेल, म्हणजे गुठळी आपल्याला हाताने बोटाने फोडता येते. हे असं करायला जास्ती वेळ लागतो. आता ही पेस्ट आपल्याला ताकात घालायची आहे. ही घातल्यानंतर मी आता रवीने फिरवून घेते, म्हणजे ही पेस्ट सगळ्या ताकाला बरोबर लागेल आहे बघा. आणि आता गरम करायला ठेवायचं, म्हणजे कढी आपली फुटत नाही. ह्याच्यात मी थोडंसं पाणी वाढवणार आहे, थोडंसं एक भांडं साधारण पाणी मी घातलेलं आहे, म्हणजे सव्वा लिटर कढी होणार आहे. उकळून पुन्हा ती कमी होईलच. आपलं आता ही कढी गरम होत चालली आहे. डाळीचं पीठ कधी पण आधी लावून घ्यायचं, नुसतं तुम्ही ताक गरम करत ठेवाल तर ती ते ताक फाटून जाईल. आता आपली कढी गरम होत आली आहे होतीये, त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा मी साखर घालते, दोन चमचे घालते साखर. साखर जास्ती घालायची नाही, पण दोन चमचे मी साखर घातलेली आहे सव्वा लिटर कढीला, आणि एक चमचा हे मीठ घालते. साखर ही घालायचीच आहे आपल्याला, अति गोड ताक घ्यायचं नाही, आंबट गोड व्यवस्थित फ्रेश ताक घ्यायचं आहे. थोडा आंबटपणा कढीला पाहिजे, म्हणजे त्यामुळे थोडंसं आंबट ताक घ्यायचं आहे आपल्याला.
आता बघा मगाशापेक्षा घट्ट घट्ट होत चालली, जसं गरम होत चालली तशी ती घट्ट होत चाललेली. आता आपली कढी बघा वरती वरती येत चाललेली आहे. बघा तर वाफा यायला लागले आहेत. उकळायला लागलं की मग आपण किसलेलं आलं घालायचं आणि कोथिंबीर घालायची. त्याच्या आधी घालायचं नाही. चांगलं कडकडीत गरम कढी झाल्याशिवाय आलं अजिबात घालायचं नाही, नाहीतर फाटू शकतं. ह्या सगळ्या टिप्स आहेत. जर तुम्ही आधी घातलं कढी गरम नाही झाली आहे बघा, आता वरती येत चालली, बरोबर आहे, उकळी येत चालली आहे बघा. अशा वेळेला गॅस बारीक करायचा आहे, कारण कढी उतू जाऊ शकते. वरती असा फुगा येतो आणि मग ती उतू शकते, त्याच्यामुळे गॅस बारीक करायचा. आणि ह्या स्टेजला आता हे बघा वरती येते, आलं घालून घ्यायचं आहे आणि हलवायचं आहे. आता ही मी कढी बाजूला करून ठेवते दोन मिनटं, कारण आपल्याला याच्यावर आता ह्या स्टेजला आता फोडणी घालून घ्यायची जिऱ्याची. अशी बाजूला करून घेतली आहे मी. जेव्हा चांगली उकळी आली तेव्हाच मी आलं घातलेलं आहे, त्याच्या आधी घालायचं नाही. आणि आता आपण कोथिंबीर पण घालून घेऊया याच्यामध्ये. आणि फोडणी मारल्यानंतर पुन्हा ही कढी आपल्याला उकळत ठेवायची आहे. हे बघा किती वाफा येतात. अशा स्टेजला आलं घालायचं आहे. जर आधी तुम्ही कढी न गरम होता जर घातलं तर ती फाटू शकते. आता मी कडलं घेतलंय, दोन चमचे साजूक तूप टाकलंय मी. तुम्ही वनस्पती तूपही वापरू शकता. पहिलं जिरं घालून घ्यायचंय तूप तापल्यावर. गॅस बारीक करायचा आहे. लाल मिरच्या घातल्या आहेत. नंतर थोडं पाव चमचा अर्धा चमचा हिंग घातलंय आणि कढीपत्ता. कढीपत्ता भरपूर घालून घ्यायचा आहे. हे सगळं उडतं त्याच्यामुळे गॅस बारीक करून घ्या. आणि आता ही आपली फोडणी झाली ती याच्यात घालते. हळूहळू सोडायची एका साईडनी, एकदम सोडायची नाही फोडणी.
हे कडलं असं डुबवायचं याच्यामध्ये, जे आहे नाही ते ते तूप सगळं कढीत आपल्याला वापरता येतं. कढीचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे आपल्या. आणि तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता, पण लाल मिरचीची फोडणी घातली तर अतिशय अजून रुचकर लागते. आणि ही कांदा लसणाविरहित कांदा लसणाविरहित कढी मी तुम्हाला दाखवलेली आहे. ही तुम्ही करून बघा, अतिशय चविष्ट लागते. आणि कोथिंबीर आपली बऱ्यापैकी घालायची आणि जिरं पण, हे असं जिरं दिसलं पाहिजे एवढं, जिरं कमी नाही घालायचं. मी साधारण एक सव्वा चमचा घेतलं होतं. आता ही उकळू द्यायची आहे की आपली कढी झाली. मग कढीसाठी जरा भांडं थोडं मोठंच घ्या, कारण ती उकळायला लागली की ती वरती येऊन उतू जाऊ शकते, जसं दूध जातं तसं. ही कढी उकळायला लागते तेव्हा सारखा डावाने हलवायची, म्हणजे तो जो फुगा येतो तो बसतो. अशी मधनं मधनं डाव फिरवायचा त्याच्यातून. पाच मिनटं चांगली उकळून द्यायची. आणि इतपतच ही पातळ ठेवायची, एकदम पातळ नाही करायची, ती चांगली नाही लागणार आहे. बघा किती व्यवस्थित पातळ झाली ती बघा, अशा पद्धतीनेच करायची. अगदी पातळ केली तर मग चव नाही येणार. ही बघा कशी वरती आली. आता पुन्हा डाव हलवून घ्यायचा. आपली ही कढी झालेली आहे, पाच मिनटं उकळून झालं याला. आता सर्विंग बाउलमध्ये ही तुम्हाला कढी काढून दाखवतो. आपल्या कढीचा रंग बघा किती सुरेख आला आहे. मी तुम्हाला सव्वा लिटर ताकाची कढी दाखवलेली आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला मी साहित्यही दाखवलेलं आहे, तर तुम्ही करून बघा आणि रेसिपी कशी झाली ती सांगा. आणि ही कढी अतिशय पाचक आहे शरीरासाठी, आरोग्यासाठी. आणि या कढीबरोबर खिचडी भात, साधा भात अतिशय सुरेख लागतो. कढी भात, खिचडी कढी भात अशा प्रकारे ह्याचं कढी ही आपण जी करून दाखवलेली आहे मी तुम्हाला, ती खिचडी भात, साधा भात ह्याच्याबरोबर खाल्ली जाते आणि नुसती कढी प्यायला अतिशय सुरेख लागते आणि त्याच्यामुळे आपलं अन्नही पचतं, त्यामुळे आपलं अन्नही पचतं. आणि रोज रोज डाळ खाऊनसुद्धा आपल्याला आमटी डाळ खाऊन वरण हे सगळे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे कढी भात अतिशय सुरेख लागतो. वेग वेगळं आणि चविष्ट असा अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.